आमच्या आमच्या लाडक्या वाढदिवसाच्या प्रेम प्रेम शुभेच्छा.
लाडक्या आजोबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आजोबा, तुमच्यासारखे थोर आणि अद्भुत आजोबा आम्हा सर्व नातवंडांना मिळणे म्हणजे एक भाग्यच भाग्यच भाग्यच.
आहे आहे.
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आजोबा. तुम्ही नेहमीच आमचे सर्वात मोठे समर्थक आणि सर्वोत्तम कथाकार आहात. हे वर्ष तुमच्यासाठी तितकेच आनंद घेऊन येवो जितके तुम्ही आम्हाला दिले आहे. लहानपणापासूनच आम्हाला जीवकाऊ असो किंवा भगवंताच्या गोष्टी सांगून आम्हा नातवंडावर उत्कृष्ट संस्कार कसे होतील याची काळजी घेणाऱ्या, आम्हाला योग्य शिकवण देणाऱ्या आमच्या लाडक्या आजोबांचा आज वाढदिवस. आजोबा, तुम्हाला उदंड आयुष्याच्या उदंड शुभेच्छा.